मित्रांनो, आज मी तुम्हाला एका नवीन पद्धतीने बिना चना डाळीची अशी सॉफ्ट लुसलुसीत पुरणपोळी बनवून दाखवणार आहे, जी तोंडात टाकताच विरघळेल. यात तुम्हाला कणिक भिजवायची, लाटण्याची किंवा खूप वेळपर्यंत घोटण्याची सुद्धा गरज नाही. फक्त 10 मिनिटात ही पुरणपोळी बनवून तयार होते आणि खायला पेढ्यासारखी खूपच चविष्ट लागते. तर चला गरमागरम पुरणपोळी बनवूया. त्यासाठी मी इथे एक मोठासा बाउल घेतला आहे. आता आपण यात टाकूया 1 कप म्हणजे 250 ग्रॅम गव्हाचे पीठ. हे तेच पीठ आहे ज्याने आपण चपात्या करतो. तुम्ही वाटल्यास तर मैदा पण वापरू शकता किंवा अर्ध मैदा आणि अर्धी कणिक पण वापरू शकता. आता पुरणपोळीला टेस्टी बनविण्यासाठी मी इथे जायफळ, सुंठ आणि विलायची घेतली आहे. तर आपण याची छान बारीक पावडर करून घेऊया. आपल्याला जायफळ आणि सुंठ खूप कमी घ्यायची आहे. पहा, आपण याची अशी छान बारीक पावडर करून घेतली आहे, ज्यामुळे स्वाद खूप छान येईल आणि पुरणपोळी खायला खूपच चविष्ट लागेल. आणि 1 चम्मच चवीनुसार मीठ टाकूया. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर सध्या याला साईडला ठेवून देऊ. आता पुरणपोळी बनविण्यासाठी मी इथे 1 कप डाळवा आणि 1 कप कद्दूकस केलेला गूळ घेतला आहे. डाळवा हा आधीच भाजलेला असतो. जेवढा आपण डाळवा घेतला आहे ना, तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गुळाला कद्दूकस करूनच घ्यायचा आहे. तर चला सर्वात आधी आपण डाळवा आणि गुळाला ग्राइंड करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे. तर डाळवा आणि गूळ यात घालूया. सोबतच टाकूया 1 कप पाणी आणि याला अगदी बारीक स्मूथ ग्राइंड करून घेऊया. पहा, आपण याचा असा स्मूथ घोल तयार करून घेतला आहे. घोल अगदी स्मूथ असायला पाहिजे, यात गुठळ्या राहता कामा नये. तर पहा, आपला घोल ही रेडी आहे. तर चला वेळ न घालवता पटकन तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी बनवूया. तर पूर्ण घोल आपण पिठात टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला जास्त गोड पुरणपोळी आवडत असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार गूळ टाकू शकता किंवा गुळाऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता. फरक एवढंच राहणार की गुळाची पुरणपोळी खायला अगदी पेढ्यासारखी खूपच चविष्ट लागते व हेल्दी पण असते. तुम्ही वाटल्यास तर गुळाऐवजी साखरेची पण बनवू शकता, फक्त चवीत थोडंसं फरक पडेल. पहा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे, पण मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर मिक्सी जारमध्ये 1 कप पाणी टाकून मिक्सी जारला हलवून ते पाणी यात टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यात गुठळ्या राहता कामा नये, मिश्रण अगदी स्मूथ असायला पाहिजे.
पहा, आपलं पुरणपोळीचं मिश्रण बनवून रेडी झालं आहे. जर तुमचं मिश्रण खूप जास्त पातळ झालं असेल तर टेन्शन घेऊ नका, त्यात थोडीशी कणिक मिक्स करून घ्या, ज्यामुळे तुमचं मिश्रण परफेक्ट होईल. आता पुरणपोळीला हेल्दी बनविण्यासाठी यात टाकूया एक मोठा चमचा साजूक तूप. तर तुपालाही यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया, ज्यामुळे पुरणपोळीला छान शायनिंग येईल आणि खायलाही खूपच चविष्ट लागेल. तर पहा, आपलं मिश्रण रेडी आहे पुरणपोळी बनविण्यासाठी. मिश्रण असा एकाच फ्लोमध्ये रिबनसारखं पळणारं पाहिजे. मिश्रण खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळ असायला नको. तर चला, सर्व तयारी झालेली आहे, तर गरमागरम पुरणपोळी बनवूया. त्यासाठी मी गॅसवर गरम करण्यासाठी एक पॅन ठेवला आहे. तर याला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेऊया आणि गॅसचा फ्लेम मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा आहे आणि पळीने 2 पळी असं बॅटर टाकायचं आहे. पहा, मिश्रण टाकतात किती छान गोल झाला आहे. याला पसरवायची गरज पण भासली नाही. आपण जी लाटून पुरणपोळी करतो ना, ती पण एवढी गोल होत नाही जेवढी ही गोल झालेली आहे. आता लीड लावून पुरणपोळीला 1 मिनिट शेकून घ्यायचं आहे. पहा, 1 मिनिट झालेला आहे आणि पुरणपोळी वरून ड्राय झालेली आहे. तर वरून पण थोडंसं तूप लावून घेऊया आणि हळूवार परतून घेऊया. आणि जशी आपण पुरणपोळी शेकतो ना, तशीच आपल्याला दाबून दाबून शेकायची आहे आणि वरूनही थोडंसं तूप लावायचं आहे. पहा, किती सॉफ्ट आपली पुरणपोळी बनली आहे. तर आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला आणखीन एक पुरणपोळी बनवून दाखवते. वाव, क्या बात है, कितनी सॉफ्ट पुरणपोळी बनी है. पहा, किती छान गोल गोल आपली पुरणपोळी बनली आहे. पहा, याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आली आहे, किती सॉफ्ट आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर याचप्रमाणे आपण उरलेल्या सर्व पुरणपोळ्या तयार करून घेऊया. पहा, आपण उरलेल्या सर्व पुरणपोळ्या बनवून तयार करून घेतल्या आहे. तर चला, मी तुम्हाला एक पुरणपोळी तोडून पण दाखवते. वाव, पहा किती सॉफ्ट आणि लुसलुसीत आहे की तोंडात टाकताच विरघळेल. तर तुम्ही ही गरमागरम पुरणपोळी दही किंवा दुधासोबत खाऊ शकता. खायला खूपच चविष्ट पेढ्यासारखी लागते. तर ही लुसलुसीत गरमागरम पुरणपोळीला पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना, मग वेळ न घालवता पटकन अशा पद्धतीने तुम्ही पण पुरणपोळी बनवा, ज्यामुळे तुमचा वेळही वाचेल व खायलाही खूपच चविष्ट पुरणपोळी मिळेल. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची पुरणपोळीची रेसिपी?
जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.
तर पहा, आपण सर्व पुरण.